गुड मॉर्निंग मित्रांनो, तारीख आहे 12 फेब्रुवारी, टाईम झाला आहे 3 वाजून 46 मिनटं आणि आपण निघलोय. एक गाडी खाली बसलाय CNG. जर गर्दी नसेल पंपावर तर CNG भरू, नाहीतर आपण पुढे निघूया. उबेर केले चालू. रिझर्वेशन ट्रिप पाहिल्या होत्या, पण रिझर्वेशन ट्रिप इथल्या नाही आहेत. सगळ्या हांडेवाडी, हिंजवडी, कोथरूड, लोहगाव तिकडनं आहेत. तर बघूया आपण कुठं जातोय. फर्स्ट राईड आपल्याला ओलाकडनं आली होती एअरपोर्टची 209 रुपयाची. आपण एक्सेप्ट केली. कस्टमरच्या लोकेशनच्या बरोबर 100 मीटर आधी होतो. आपल्याला उबेरकडनं राईड आली 299, तिथनं फक्त 1 किलोमीटर होतं, म्हणजे 100 रुपयाचा फरक एक्स्ट्रा उबेरकडनं होते. मग ओलाची कॅन्सल करून उबेरची घेऊन आलो एअरपोर्टला. 399 कस्टमरचं बिल झाले आणि आपल्याला किती दिले काय माहिती, पण आता कॅब भरपूर आहेत, 300 कॅब दिसलेत. एक राईड आली होती हडपसर, ती काय घेतली नाही, नंबर मागे गेलाय. आता बघूया इथनं राईड आपल्याला किती वेळात पडते. आलोय आपण स्टेशनला. आता इथं राईड बघूया, कारण तिकडनं राईड येत होत्या पण त्या एरिया व्यवस्थित नव्हता. तर स्टेशनपासून आपल्याला लक्ष्मी चौकातली राईड पडली आणि आता कस्टमरला सोडलं. इथं 320 रुपये झाले, ते 10 रुपये एक्स्ट्रा केलेत, 330 रुपये दिलेत कस्टमरनी. आणि इथं आपण आता नाश्ता केला, पोहे, इंदोरी पोहे, कारण भूक लागली होती. तर आता इथनं बघूया. आता इथं तर वाजत नाही का काय माहिती, वाजायला पाहिजे, नेटचा प्रॉब्लेम आहे काय माहिती, बघतो. आणि इथनं आपण वाकड साईडला हळूहळू निघूया, म्हणजे तिकडनं फेज वनच्या साईडला बघू आपल्याला कुठं राईड पडते. कोकणे चौकातनं आपण राईड आणली रेल्वे स्टेशनची. 222 रुपये कस्टमरचं बिल, 205 रुपये आपल्याला दिलेत. आता इथनं बघूया आपण. एक रिझर्व स्टेशनपासून राईड भेटली आपल्याला ओलाकडनं, 370 रुपये दाखवले 19 किलोमीटरचे. पटकन एक्सेप्ट केली. आणि त्याआधी आपल्याला एक रिझर्वेशन ट्रिप आली होती उबेरची, 2 तासाची, 611 रुपये काहीतरी भेटणार होती. मी एक्सेप्ट केली. 9 वाजून 10 मिनिटाची होती, पण मध्ये आपल्याकडे एक तासाचा गॅप होता. सो एक तास वेस्ट घालवण्यापेक्षा मग म्हटलं बघू, एखादी ट्रिप जर त्या लेवलची आपल्याला व्यवस्थित भेटली तर आपण ती ट्रिप करू, नाही तर मग तीच रिझर्वेशन ट्रिप कंटिन्यू करू. 15 किलोमीटरचे 2 तास होते, पण मध्ये एक तासाचा गॅप होता. पण आपल्याला ही ओलाची राईड भेटली, त्यामुळं मग ती उबेरची रेंटल बुकिंग आपण कॅन्सल केली, कारण इकडं 2-3 तासामध्ये आपलं 600च्या वर अर्निंग होतं. त्यामुळं आता 369 रुपये, 369 पॉईंट काहीतरी, 370 रुपये आपल्याला दिलेत. 389 कस्टमरचं बिल झालंय ओला. तर सर्ज भेटलाय, चांगल्या प्रकारे रेट भेटलाय. तर आता इथनं बघू. आता एक आली होती एअरपोर्टची, पण रेट नव्हता, त्यामुळे मी घेतली नाही. वाकडपासनं आपल्याला, वाकड म्हणजे हिंजवडीचा ब्रिज क्रॉस करतो, फेज वनला राईट साईडला जातो आतमध्ये, तिथनं आपल्याला राईड पडली. रेल्वे स्टेशन एरिया दाखवला. मला वाटतं एक तर IT असेल, रामवाड, रामटेकडी काहीतरी तिथे येते.
म्हणजे स्टेशनच्या मागं नाही तर मग रुबी हॉलच्या पुढं. तर तिथंच होतं रुबी हॉलच्या पुढं ते IT office आहे, तिथं आपण कस्टमरला सोडले. आणि इथनं आता आपण फिरून स्टेशन साईडला जाऊया. 322 रुपये बिल झाले आणि आधीच्या राईडचे 370, <coughs> म्हणजे 70 आणि 20 90 92, ती 692. आपलं आपण जर ती रिझर्वेशन ट्रिप घेतली असती तर आपण आणखी एक तासानंतर आपल्याला 600 भेटले असते. त्याच्यापेक्षा ती राईड न घेता आपण ह्या दोन राईड कंप्लीट केल्या तर 700 रुपयाचं जवळपास काम केले. आणि आता आणखी आपल्याकडे एक तास आहे, म्हणजे स्टेशनला गेलो तरी आपल्याला आणखी राईड भेटू शकते, तर आपलं व्यवस्थित काम होईल. ठीक आहे, बघूया. तर आता आपण टोटल केली उबेरची एक राईड 285, ओलाच्या 585 दोन राईड, रॅपिडोच्या दोन राईड 642 का असं काहीतरी, तर 1502 का 1503 असं काहीतरी आपलं अर्निंग झाले. टाईम झाला आहे 10 वाजून 15 मिनटं, 10:15. गाडी चालली 140, 124.8, 125 किलोमीटर. तर <clears throat> अर्धी टाकी खाली, चार गाड्या CNG आपल्याकडं, दोन राईड आपल्या व्यवस्थितपणे होऊ शकतात. तर ठीक आहे, बघू आता स्टेशनला. इथं मगाशी CNG भरायचं होतं आपल्याला, तिथं आपण CNG भरायला गेलो पण तो पंप बंद होता. सकाळी पण बघितलं 6:30ला बंद होता आणि आत्ता पण बघितलं बंद होता, म्हणजे काहीतरी इश्यू प्रॉब्लेम बंद आहे वाटतं. आणि मग तिथं फ्रेश व्हायचं होतं आपल्याला, पण फ्रेश काय होता आलं नाही. तर आता इथं स्टेशनच्या इथं फ्रेश होऊ आणि बघूया आपल्याला कुठली राईड भेटते. तर स्टेशनपासून आपण थांबलो थोडा वेळ, आत गेलो होतो डायरेक्ट, म्हणलं बघू जागा असेल तर, होती केली जागा आउटगेटची. इथं गाडी लावली आणि वेट केला एक 20-25 मिनटं, 20 एक मिनटं वेट केला असेल. तर म्हटलं आता आपल्या व्यवस्थित आपल्याकडच्या घरा साईडची राईड बघू. तर काळेवाडी आणि हे वाकडचा जो ब्रिज आहे, वाकड नाही इकडं पिंपळे सौदागरचं पासनं जो पार्क स्ट्रीटला जातो औंध रावेत रस्ता तिथं, तर काळेवाडी ब्रिजच्या अलीकडेच पार्क स्ट्रीटला कस्टमरला सोडलं आणि तिकडनं गोटो टाकून ठेवलं. तर 223, 217 रुपये कस्टमरचं बिल, 16 15 पॉईंट काहीतरी किलोमीटर होतं आणि आपल्याला 206 रुपये दिले. तर 206 आणि 1505 आणि 10 कस्टमरने एक्स्ट्रा जे केलं तर आपलं 1721 रुपयाचं काम झालंय. आणि आता आलोय आपण नाशिक फाट्यापर्यंत मोकळं, म्हणजे गोटो दिलं होतं टाकून पण ट्रिप काय पडली नाही. तर आता गॅस भरतो उद्यासाठी.
आणि आज आपला टाइम असा गेला का आपला जवळपास तासभर, तास सव्वा तास ट्रिप भेटली नाही म्हणून गेलेला आहे मध्ये मध्ये थोडासा. तर ठीक आहे, बघू उद्या थोडंसं आहे ना आणखी लवकर निघण्याचा प्रयत्न करतो. जरा आहे ना सकाळचं बरं वाटतं माहिती आहे का गाडी चालवायला. हे दुपारनंतर मला गरमीत किंवा गर्दीमध्ये नको वाटतं चालवायला. सकाळी निवांत रस्ते मोकळे असतात, काय नाही, ट्रॅफिक नाही कुठं, निवांत आपलं जायचं, आपलं काम करायचं आणि यायचं निघून पटकन. आता आमचे एक सबस्क्रायबर मित्र आहे और आहे त्यांच्याकडे, आज ते 2 वाजता निघाले होते. तर त्यांनी मला 9 वाजता काहीतरी मेसेज केला आहे का 9 का 8 वाजताच, 7 वाजताच, तर बोलले का 1800 रुपयाचं काम झाले त्यांचं. बहुतेक तीन एक सव्वा ते तीन किंवा 2800 ते 2900 झाले त्यांचं 12-11 वाजेपर्यंत. तर ठीक आहे, अशा प्रकारे काम केलं पाहिजे. तर बघूया आता आपण डायरेक्ट उद्या भेटू.